बारामतीकरांना मुजरा घालत नाही म्हणूनच विरोधक द्वेष करतात. आमदार जयकुमार गोरे. मी बारामतीला मुजरा करत नाही म्हणूनच विरोधक एक होऊन माझा द्वेष करतात. माझी लढाई मतदारसंघात विविध योजनांचे पाणी आणून दुष्काळ मुक्तीची आहे. माझ्या कामात अडथळे आणून पाणी देण्याला विरोध करणाऱ्यांविरोधात मी कायमच लढलो आहे. माझा मतदारसंघ दुष्काळमुक्त होईपर्यंत ही लढाई सुरूच राहील, असे प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी केले. माण तालुक्यातील माता भगिनींच्या सन्मानार्थ दहिवडी येथे भाजपतर्फे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार दिलीपराव येळगावकर, भगवानराव गोरे, अंकुशभाऊ गोरे, सोनिया गोरे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, दहिवडी नगरपंचायतीचे पदाधिकारी, भाजपाच्या महिला पदाधिकारी आणि माता भगिनी विक्रमी संख्येने उपस्थित होत्या. आमदार गोरे पुढे म्हणाले, पाणीच नाही तर देणार कुठून असे शरद पवार म्हणायचे. सध्या माझ्या मतदारसंघातील नव्वदपेक्षा अधिक गावांमध्ये गेल्या दहा वर्षापासून उरमोडीचे पाणी येत आहे. आता जिहे कठापूरचे पाणी आले आहे. टेंभूसाठी अडीच टी एम सी पाणी मिळवून या योजनेचे काम आठवड्यात सुरू करत आहे. आंधळी उपसा सिंचन योजना पूर्णत्वाला गेली आहे. पाणीच नव्हते तरी हे इतके पाणी आले कुठून असा प्रश्नही त्यांनी शरद पवारांना विचारला. पृथ्वीच्या अंतापर्यंत मानखटावला पाणी येऊ शकत नाही असे म्हणणारे रामराजे जलसंपदा विभागाचे मंत्री होते. त्यांचा अंत व्हायच्या आत माझ्या मतदारसंघात पाणी आले आहे. मी बारामतीला मुजरा घातला असता तर माझे त्रास कमी झाले असते. मात्र तसे केले असते तर मानखटावमध्ये पाणी आले नसते. विरोधक माझा द्वेष करत राहतात आणि मी माझे काम करत राहतो. जिहे कठापूरचे पाणी आल्याने जनतेला आनंद झाला आहे. साडेबारा हजार कोटींचा निधी आणून मतदारसंघातील सत्तर टक्के भागात पाणी पोचवले आहे. प्रत्येक निवडणुकीत नवीन उद्दिष्ट ठेवून ते पूर्ण केले आहे. आता टेंभूसह औंधसह वीस गावे आणि माणमधील वंचित एकोणतीस गावांना पाणी देण्याचे आणि एम I D C उभारून युवकांच्या हाताला काम देणार आहे. आमच्या सरकारने माता भगिनींच्या सन्मानार्थ सुरू केलेल्या लाडकी बहिणीसह सर्वच योजना कायम सुरू राहणार आहेत. माझ्या मंत्रिपदापेक्षा माझ्या मतदारसंघातील दुष्काळमुक्तीला मला महत्त्वाचे आहे. येणाऱ्या तीन वर्षात उरलेल्या तीस टक्के भागात पाणी पोहोचवणार असल्याचा शब्दही त्यांनी दिला. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.